अध्ययन निष्पत्ती 6.72.14. विश्वातील विविध तारे, ग्रह, उपग्रह, लघुग्रह यांचे निरीक्षण करून तुलनात्मक अभ्यास करतात. इयत्ता सहावी, विषय विज्ञान, पाठ क्रमांक 16, विश्वाचे अंतरंग. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी, विषय विज्ञान यामधील पाठ क्रमांक 16 विश्वाचे अंतरंग याविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या पाठात आपण थोडक्यात आकाशगंगा म्हणजे काय, दीर्घिका कशाला म्हणायची, दीर्घिकांचे प्रकार कोणते पडतात, तसेच तारे व ताऱ्यांचे पडणारे प्रकार कोणते, सूर्यमाला, सूर्य व इतर ग्रहांची माहिती घेणार आहोत. यामध्ये बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून तसेच लघुग्रह व बटुग्रह याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. व पाठाच्या शेवटी धूमकेतू व धूमकेतूचे पडणारे प्रकार कोणते याविषयी आपण माहिती जाणून घेऊ. चला तर पाठाला सुरुवात करूया. यात प्रथम एक चित्र दिसत आहे. या चित्रामध्ये काही मुली दुर्बिणीच्या साहाय्याने आकाश निरीक्षण करताना दिसतात. यावरूनच तुम्हाला आजच्या पाठाचा अंदाज आलेला असेल. बघा, या पाठामध्ये 16.2 यामध्ये तुम्हाला एक चित्र दिसत आहे. तर त्यामध्ये आकाशगंगा याविषयी माहिती दिसत आहे. बघा, आकाशगंगेचे चित्र आहे. तर थोडक्यात आकाशगंगा म्हणजे काय, तर सर्वसाधारणपणे निरभ्र व काळोख्या रात्री आकाशामध्ये दक्षिणोत्तर पसरलेला तारकांनी भरलेला एक पांढरा धुरकट पट्टा आपल्याला दिसतो आणि या पांढरा धुरकट पट्टा आणि या पट्ट्यालाच आपण आकाशगंगा म्हणतो. आपली जी काही आकाशगंगा आहे या आकाशगंगेला मंदाकिनी या नावाने ओळखले जाते. त्यानंतर दीर्घिका म्हणजे काय, बघा 16.3 यामध्ये देवयानी नावाची दीर्घिका आपल्याला दिसत आहे. तर या दीर्घिकाविषयी माहिती घेत असताना दीर्घिका म्हणजे असंख्य तारे व त्यांच्या ग्रहमालिका यांचे जो काही समूह आहे या समूहालाच आपण दीर्घिका म्हणतो. आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेत आहे तिलाच आकाशगंगा म्हणतात. आपली आकाशगंगा ज्या दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला स्थानिक दीर्घिका समूह म्हणतात. आणि आपल्या विश्वामध्ये अशा अनेक प्रकारच्या दीर्घिका दिसून येतात.
आणि आकाशगंगेमध्ये आपल्या सूर्यापेक्षा लहान तसेच आकाराने हजारो पट मोठे तारे, तारकागुच्छ, तेजोमेघ, वायूंचे ढग, धुळीचे ढग, मृत तारे, नवीन जन्माला आले तारे अशा अनेक खगोलीय वस्तू दिसतात. आपल्या आकाशगंगेच्या जवळ असलेली दुसरी जी काही दीर्घिका आहे ती दीर्घिका म्हणजे देवयानी. बघा, या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे, ही जी काही दीर्घिका आहे हिचं नाव आहे देवयानी दीर्घिका. असंख्य दीर्घिका, त्यातील अवकाश आणि ऊर्जा यांचा समावेश आपल्या विश्वामध्ये होत असतो. आता आपण दीर्घिकांचे पडणारे प्रकार, त्यांच्या आकारावरून कुठले कुठले प्रकार पडतात याविषयी माहिती जाणून घेऊ. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला चक्राकार किंवा सर्पिलाकार आकाराची दीर्घिका दिसते. त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये लंबवर्तुळाकार दीर्घिका दिसत आहे, अवरुद्ध चक्राकार दीर्घिका दिसते आणि शेवटी अनियमित आकाराची दीर्घिका दिसते. बघा, अशा चार प्रकारच्या दीर्घिकांचे प्रकार आपल्याला अवकाशामध्ये दिसून येतात. आता तुम्हाला एक चित्र दिसत आहे, त्यामध्ये 16.5 हबल नावाची एक दुर्बीण आहे. बघा, ही जी काही दुर्बीण आहे ही दुर्बीण एडविन हबल या वैज्ञानिकाने आपल्या आकाशगंगेच्या बाहेर इतर अनेक दीर्घिका असल्याचे स्पष्ट केलेले आहे. नासा या अमेरिकन संस्थेने 1990मध्ये हबल ही दुर्बीण पृथ्वीच्या कक्षेत सोडली. या हबल दुर्बिणीचा जर उपयोग बघितला तर ताऱ्यांचा शोध घेणे, प्रकाशचित्र घेणे, वर्णपट मिळवणे हे सर्व कार्य या हबल नावाची जी काही दुर्बीण आहे यामुळे सोपे झालेले आहे. त्यानंतर तारे. बघा, तारे म्हणजे काय तर रात्रीच्या निरभ्र आकाशामध्ये लुकलुकणारे हजारो तारे आपल्या आकाशगंगेचे घटक आहेत. आपल्याला दिसणाऱ्या ताऱ्यांपैकी काही तारे तेजस्वी असतात तर काही तारे अंधुक असतात. निळे, पांढरे, पिवळे, तांबूस. बघा, अशा असंख्य प्रकारचे तारे आपल्याला आकाशगंगेमध्ये बघायला मिळत असतात. आणि हे जे काही तारे, हे तारे स्वतःचे तेजसुद्धा बदलत असतात आकाशामध्ये. प्रामुख्याने धुलीकण आणि वायू यांचा महाप्रचंड तेजोमेघ हे ताऱ्यांचे जन्मस्थान असते.
सामान्यतः ताऱ्यांच्या पृष्ठभागाचे तापमान हे सुमारे 3500 अंश सेल्सिअस ते 50,000 अंश सेल्सिअसच्या मर्यादेमध्ये असते आणि तापमानाप्रमाणे ताऱ्यांचा रंगही बदलतो. बघा, तेजोमेघचे आपल्याला चित्र दिसत आहे आणि हेच तेजोमेघ हे ताऱ्यांचे जन्मस्थान आहे. आता आपण ताऱ्यांचे काही प्रकार बघू. यामध्ये सूर्यसदृश तारे, तांबडे राक्षसी तारे, महाराक्षसी तारे, जोड तारे व रूपविकारी तारे असे एकंदरीत 5 प्रकारचे ताऱ्यांचे प्रकार आपल्याला अवकाशामध्ये दिसून येतात.